सोमवाराची साधी. ऐका सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याचा शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वाळूचे बेट लागे. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागे पाही तो तिथे कोणी नाही. त्या भीतीने तो वाळ वाळू लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, पण बाबा असा रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, आपेष्टा नाही, स्नान नाही. येते वेळेस मला कुणीतरी येऊ मी येऊ मी येऊ असं म्हणतो. मागे पाहतो तो कोणी नाही. याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागं काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं? रोजच्या प्रमाणे स्नान वेळूच्या बेटावर स्नानास गेला. पूजा करू येऊ लागला. मी येऊ मी येऊ असा ध्वनी झाला. ये ये असा जाब दिला. मागं पाहिलं नाही. चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लग्न लावलं. त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावणी सोमवाराला बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला गेला. तिथं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यात पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. घर पती घरात आले. नित्यनियम करू लागले. दुसरा सोमवार आला. त्या दिवशी असंच घडलं. असं चारही सोमवारी झालं. सरता सोमवाराला रात्री नवल झालं. दोघं जण पलंगावर गेले. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नाचा. ही रत्न कुठून आणली? मनात भिवून गेली. म्हणाली, माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठे आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथे घेऊन चल. पतीसह चालली. मनी शंकराची प्रार्थना केली, मला अर्धे घटकेचं माहेर दे. तो वेळूचं बेट झालं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला. जेवण झाली. सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली. दोघे घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली, गुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाही, प्यादे नाही, दाशी नाही, भटकी नाही. एक वेळूचं बेट आहे, तिथे हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली. जेवती ताटं पलंगाखाली ढकलून दिली. ती रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवानं दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले. माहेरची म्हणून सांगितली. शंकराची प्रार्थना केली. अर्ध्या घटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा पूर्ण झाली. जशी परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. सगळ्या कहाण्या वाचा आणि सांगा कशा वाटल्या. आरत्या दिलेल्या आहेत, कहाण्या आहे, स्तोत्र आहे, श्लोक आहे, गाणी आहेत, लग्नाची गाणी आहेत. तुम्हाला पाहिजे ते सगळे व्हिडिओ आहेत, पदार्थ आहेत. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.